नमस्कार, मी गिरीश निकम, साम रिपोर्टमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बुलेटिनच्या सुरुवातीला शिवशाही बलात्कार प्रकरणातील मोठी बातमी. या प्रकरणातील आरोपी दत्ता गाडेला 12 मार्चपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली. पुण्यातील शिवाजीनगर कोर्टानं गाडेला 12 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. पोलिसांनी सरकारी वकिलांनी गाडेला 14 दिवस पोलीस कोठडी द्या अशी मागणी केली होती. मात्र पीडित तरुणी आणि गाडेमध्ये सहमतीनं शारीरिक संबंध झाल्याचा दावा आरोपीच्या वकिलांनी केला. गाडेला गुरुवारी मध्यरात्री गुनाट गावातून बेड्या ठोकण्यात आल्या. त्यानंतर आज गाडेला दुपारी कोर्टात हजर करण्यात आलं.
ते बाय कन्सेंट झालेलं आहे, दोघांच्या मर्जीने झालेलं आहे, म्हणून याला बलात्कार म्हणतायत. मी सुप्रीम कोर्टाच्या गाईडलाईन सांगितल्यात, सुप्रीम कोर्टाच्या गाईडलाईन पण सांगतात की बाय कन्सेंट झालेला सेक्स जर झाला असेल, सहमतीने शारीरिक संबंध झाले असेल, ते रेपच्या श्रेणीमध्ये येत नाही.
बघा काय कोर्टात युक्तिवाद झाला बघा. सरकारी वकिलांनी म्हटलं की आरोपी गाडेवर 6 गुन्हे दाखल आहेत. त्यातल्या 5 गुन्ह्यांमध्ये महिला तक्रारदार आहेत. गाडेच्या सखोल तपासासाठी 14 दिवस पोलीस कोठडी हवी. आरोपीचा CCTV, कपडे आणि मुद्देमाल जप्त करायचा आहे. मारहाण करून 2 वेळा लैंगिक अत्याचार केला. अत्याचार करून आरोपी गाडे पळून गेला. आरोपी अत्यंत सराईत आहे, मोबाईल बंद करून फिरत होता असा देखील आरोप वकिलांनी केलाय. मात्र आरोपीच्या वकिलांचं हे होता की कुठलाही अत्याचार झाला नाही असा युक्तिवाद होता. दोघांमध्ये सहमतीनं शारीरिक संबंध झाले, एवढा गंभीर गुन्हा नाही असा युक्तिवाद आरोपीच्या वकिलांनी केला. राज्यभर गाजलेल्या स्वारगेट बलात्कार प्रकरणातील आरोपी दत्ता गाडेला पोलिसांनी बेड्या ठोकल्या. मात्र तब्बल 40 तास गाडेच्या अटकेचा थरार रंगला होता. तो नेमका कसा आणि गाडेच्या मुसक्या कशा आवळल्या पाहूयात या स्पेशल रिपोर्टमध्ये.
नराधम गाडेच्या अटकेचा थरार. कशा ठोकल्या नराधम गाडेला बेड्या? कुठे लपला होता नराधम गाडे? राज्याला हादरवणाऱ्या स्वारगेट बलात्कार प्रकरणातील नराधम दत्ता गाडेच्या तब्बल 40 तासांनंतर मुसक्या आवळण्यात पोलिसांना यश आलंय.
या ठिकाणी केली जाते. दत्तात्रय
दत्ता गाडेच्या गुनाट गावातूनच ग्रामस्थांच्या मदतीनं दत्ता गाडेला बेड्या ठोकण्यात पोलिसांना यश आलं. मात्र तब्बल 40 तास गाडेच्या अटकेचा थरार कसा रंगला पाहूया. 25 फेब्रुवारी सकाळी 10 वाजता अत्याचारानंतर गाडे गुनाट गावी. संध्याकाळी 5:30 वाजता गुनाट गावात गाडेचा घरीच आराम. रात्री 8:30 वाजता घरात पाणी पिऊन उसाच्या शेतात मुक्काम.
26 फेब्रुवारी सकाळी 6 वाजता police गुनाट गावात. 27 फेब्रुवारी दुपारी 12 वाजता पोलिसांच्या 13 पथकांकडून गुनाट गावात शोध. दुपारी 1 वाजता ड्रोन कॅमेरा आणि श्वान पथकाच्या माध्यमातून सर्च ऑपरेशनला सुरुवात. दुपारी 4 वाजता 100 पोलिसांचं पथक गुनाट गावात दाखल. संध्याकाळी 5 वाजता ग्रामस्थ आणि पोलिसांकडून उसाच्या शेतात गाडेचा शोध. संध्याकाळी 7 वाजता बिबट्याच्या भीतीनं पोलिसांकडून सर्च ऑपरेशन स्थगित. रात्री 11:30 वाजता गाडेची नातेवाईकाच्या घरी येऊन सरेंडर करण्याची इच्छा. मध्यरात्री 1:30 वाजता ग्रामस्थांनी गाडेला पकडून पोलिसांच्या ताब्यात दिलं.
रात्रीचे 1:30 वाजलेले आहेत आणि Pune पोलिसांचं डॉग स्क्वॉड दत्ता गाडेच्या शोध मोहिमेत शेत शिवारात या ठिकाणी पाहायला मिळते. दत्ता गाडेने वापरलेले शर्ट असतील, त्याचे वस्तू असतील, या वस्तू डॉग स्क्वॉडला दाखवल्या जातात. त्याचं स्मेल घेऊन हा डॉग स्क्वॉड दत्ता गाडेच्या मार्गावरती या ठिकाणी आहे.
मध्यरात्री 1:45च्या सुमारास दत्ता गाडेला घेऊन police पुण्याकडे रवाना. दरम्यान गाडेला अटक करण्यास उशीर झाल्याची कबुली देतानाच आरोपीनं आत्महत्येचा प्रयत्नही केल्याची माहिती Pune पोलिसांनी दिली आहे.
प्राथमिक मेडिकल एक्झामिनेशन जे त्यांची झालेली आहे त्याचे गळ्यावर काही लिगेचर मार्क आहे, त्यावरून लिगेचर मार्कवरून त्यांनी आत्महत्या करण्याची प्रयत्न केला होता अशा ते सांगतात. दोरी तुटल्यामुळे ते आणि तिथे लोक इमिजिएटली पोहोचल्यानंतर ते होऊ शकला नाही अशा प्रकारचे ते बातमी सांगतात. ही आत्ता व्हेरीफाय करण्यासाठी टीम तिथे जावा लागेल, ते आम्ही बघू. परंतु हे प्राथमिक मेडिकलमध्ये त्यांना लिगेचर मार्क त्याचे गळ्यावर दिसते.
स्वारगेट बस स्थानकातील बलात्कारानंतर नराधम गाडेच्या मुसक्या आवळल्यानं संपूर्ण प्रकरणाची उकल होणार आहे. एवढंच नाही तर गाडेचे इतर काळे कारनामेही समोर येण्याची शक्यता आहे. रोहिदास गाडगे आणि नितीन पाटणकरसह ब्युरो रिपोर्ट, Saam TV.
अटकेचा थरार कसा होता आपण पाहिला. नराधम आरोपी दत्ता गाडेवर यापूर्वी देखील अहिल्यानगरमध्ये गुन्हा दाखल झालेला आहे. सोनं रोख रक्कम चोरल्याचा गुन्हा त्याच्या विरोधात दाखल आहे. या प्रकरणी त्याला अटक देखील करण्यात आलं होतं. दरम्यान कोतवाली पोलिसांनी गाडेबद्दल असलेली आता सर्व माहिती Pune पोलिसांना वर्ग केलेली आहे. आता वळूया आपण मंत्र्यांच्या असंवेदनशील वक्तव्यांकडे. स्वारगेट बस स्थानकात शिवशाही बसमध्ये तरुणीवर बलात्कार झाल्याची संतापजनक घटना घडली आणि त्यानंतर मंत्र्यांची असंवेदनशील वक्तव्य समोर आलेली आहे. गृहराज्यमंत्री योगेश कदम आणि मंत्री संजय सावकार यांनी काय केले वक्तव्य आणि विरोधकांनी नेमकं काय म्हटलंय पाहूयात या स्पेशल रिपोर्टमध्ये.
महायुतीच्या मंत्र्यांची असंवेदनशील वक्तव्य.
अत्याचार होताना तरुणी ओरडली का नाही? मंत्र्यांचं डोकं ठिकाणावर आहे का? स्वारगेट बलात्कार प्रकरणी राज्यभर संताप व्यक्त केला जात असताना राज्य सरकारमधील मंत्र्यांनी मात्र असंवेदनशीलतेचा कहर केलाय. अत्याचार होत असताना तिथं हाणामारी किंवा प्रतिकार का झाला नाही असं अजब विधान गृहराज्यमंत्री योगेश कदमांनी केलंय. तर वस्त्रोद्योग मंत्री संजय सावकार यांनीही अशा घटना घडतच असतात असं बेजबाबदार वक्तव्य केलंय.
तिथे कुठलीही हाणामारी, तिथे कुठलेही आर्ग्युमेंट, तिथे कुठलेही फोर्स असं झालेलं घडलेलं नाही. जे काही घडले ते अतिशय शांततेने घडून झालेलं आहे आणि त्यामुळे कोणी अलर्ट राहायचं तिथे म्हणजे किंवा तिथे ओरडाओरड चाललेली आहे, हाणामार झाली असं काहीच घडलं नाही. त्यामुळे कोणाला आजूबाजूचा लेमॅन जे देखील आजूबाजूला उभे होते त्यांनाही ते कळलं नाही.
असं म्हणता येत नाही आहे, एखादी घटना घडली म्हणून महिला सुरक्षित नाही असं नाही आहे. असं तर देशामध्ये म्हणाल तर घटना या घडतच असतात, कारवाई त्याच्यावर सातत्याने चालू असते.
मंत्रिपदावर असलेल्या योगेश कदम आणि संजय सावकार यांच्या या बेताल वक्तव्यानं विरोधकांच्या हाती आयतं कोलीत मिळालं. या दोघांचा राजीनामा घेण्याची मागणी ठाकरे गटानं मुख्यमंत्र्यांकडे केली आहे.
आणि संजय सावकारे नावाचे ते मंत्रीच आहेत मला वाटतं. अशा घटना होत असतात. आमचे RR Patil यांनी 26/11च्या बॉम्ब स्फोटाच्या वेळेला असं एक वक्तव्य केलं होतं की बडे शहर में ऐसी छोटी छोटी घटना होती है, तेव्हा त्यांना राजीनामा द्यावा लागला होता. या संजय सावकारेचा आणि या गृहराज्यमंत्र्याचा राजीनामा घ्यायला पाहिजे, मुख्यमंत्र्यांनी राजीनामा घेतला पाहिजे. इतकं असंवेदनशील व्यक्ती जर तुमच्या कॅबिनेटमध्ये असतील तर देवेंद्र फडणवीस यांनी राजीनामा घेतला पाहिजे या लोकांना.
संवेदनशील प्रकरणावर मंत्र्यांच्या या वक्तव्याची दखल खुद्द मुख्यमंत्री फडणवीसांनी आणि उपमुख्यमंत्री अजित पवारांनीही घेतली असून दोन्ही मंत्र्यांचे कान टोचले.
त्या खरं तर काही थोडंसं तारतम्य हे सगळ्यांनी ठेवलं पाहिजे, आम्ही राजकीय लोकांनी पण ठेवलं पाहिजे. आणि त्याच्यातून जो दोषी आहे त्या दोषीला पकडण्याच्या करता त्या बातम्यांचा उपयोग त्याला आणखीन स्वतःला लपवण्याच्या करता होता कामा नये, ही पण खबरदारी.
माझा स्वतःचा असा समज आहे की ते सांगण्याचा प्रयत्न करत होते की हा क्राऊडेड एरिया आहे, लोक होते, ही बस काही आतमध्ये नव्हती, ही बाहेरच होती, पण लोकांना प्रतिकार होताना त्या ठिकाणी लक्षात आला नाही असं सांगण्याचा त्यांचा प्रयत्न होता. तथापि ते नवीन आहेत, यंग मिनिस्टर आहेत, काही करण्याचा प्रयत्न करतायत, त्यामुळे मी त्यांना हा सल्ला देईल की अशा प्रकरणात बोलताना थोडं अधिक सेन्सिटिव्ह आपल्याला बोललं पाहिजे, कारण बोलताना काही चूक झाली तर त्याचा समाज मनावर एक वेगळ्या प्रकारचा परिणाम होतो.
आपल्या एका वक्तव्यानं नैतिकता पाळत RR पाटलांनी गृहमंत्रीपदाचा राजीनामा दिला होता. मात्र आता बलात्कारासारख्या संवेदनशील प्रकरणात बेजबाबदार वक्तव्य करत आरोपीला एक प्रकारे क्लीन चिट देणारे गृहराज्यमंत्री योगेश कदम आणि संजय सावकारे हे मंत्री नैतिकतेला स्मरून राजीनामा देणार का? मुख्यमंत्री फडणवीस या बेजबाबदार मंत्र्यांची हकालपट्टी करणार की फक्त कानउघडणी करून त्यांना सोडून देणार, याकडेच लक्ष आहे. Bureau report, Saam TV.
पुढची बातमी आता राष्ट्रवादी काँग्रेसची. शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडून शॅडो कॅबिनेटची स्थापना करण्यात आलेली आहे. राज्य सरकारच्या 100 दिवसीय कार्यक्रमावर पवारांनी शॅडो कॅबिनेट आता जे आहे ती शॅडो कॅबिनेट लक्ष ठेवणार आहे. कारण मुंबईत राष्ट्रवादी काँग्रेसची एक महत्त्वाची बैठक पार पडली आणि या बैठकीतच आता पक्ष संघटना वाढीवर देखील चर्चा झाली. नव्या उमदीनं कामाला लागायची सूचना देखील पवारांनी आपल्या पदाधिकाऱ्यांनी केलेली आहे. तसंच या पक्षाकडून आता maharashtra भर विभागीय प्रभारींची नेमणूक करण्यात आलेली आहे. विभागवार maharashtra पिंजून काढा आणि 3 महिन्यात अहवाल द्या अशी सूचना पवारांनी केली.
नक्कीच आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी ही जी एक अत्यंत महत्त्वाची बैठक घेतली, यामध्ये काही महत्त्वाचे निर्णय जे घेण्यात आले, म्हणजे सरकारचा जो 100 दिवसांचा जो कार्यक्रम आहे, 100 दिवसांचं जे टार्गेट होतं, याचं एक अनालिसिस करणारी टास्क टीम आणि याच्यावर बारकाईने लक्ष ठेवणारी एका टीमचं खरं तर यामध्ये पूर्ण ठरवण्यात आलं.
शरद पवारांचे विभागीय प्रभारी कोण आहेत आपण ते पाहूया. बघा, मराठवाड्यात माजी मंत्री राजेश टोपे, जयप्रकाश दांडेगावकर. विदर्भात राजेंद्र शिंगणे आणि माजी मंत्री अनिल देशमुख. कोकणामध्ये आमदार जितेंद्र आव्हाड, सुनील भुसारा. पश्चिम maharashtra त माजी मंत्री हर्षवर्धन पाटील. उत्तर maharashtra ची जबाबदारी देखील हर्षवर्धन पाटील यांच्याचकडे आहे. राष्ट्रवादीनंतर पुढची बातमी आता ठाकरे गटाची. ठाकरे गट लवकरच विरोधी पक्षनेते पदावर दावा करणाऱ्या विधानसभा अध्यक्षांकडे हा दावा केला जाईल. मातोश्रीवर आमदारांच्या झालेल्या बैठकीमध्ये अर्थसंकल्पीय अधिवेशनात पक्षाची रणनीती आणि विरोधी पक्षनेते पदासंदर्भात चर्चा झाली. या पदासाठी भास्कर जाधव, आदित्य ठाकरे आणि सुनील प्रभू यांच्या नावावर चर्चा झाली. भास्कर जाधव यांचं नाव विरोधी पक्षनेते पदासाठी आघाडीवर आहे अशी सूत्रांची माहिती. बघा, आदित्य ठाकरे, सुनील प्रभू आणि भास्कर जाधव जे कोकणातल्या ते एकमेव आमदार आहेत ठाकरे गटाचे, त्यांचं नाव आघाडीवर आहे. बघा, ठाकरे गटाच्या बैठकीत काय निर्णय झाले आपण ते पाहूया. विरोधी पक्षनेते पदाचा दावा विधानसभा अध्यक्षांकडे केला जाईल.
विरोधी पक्षनेतेपदाबाबत विधानसभा आणि विधान परिषदेच्या विरोधी पक्षनेतेपदाबाबत दावा केला जाईल. पक्षप्रमुख उद्धव ठाकरे जो निर्णय देतील तो मान्य केला जाईल आमदारांकडून, असं देखील बैठकीत ठरलेलं आहे. विरोधी पक्षनेतेपदासाठीच्या पत्रावर सर्व आमदारांनी स्वाक्षरी केली. मित्रपक्ष काँग्रेस आणि शरद पवार गटाशी देखील चर्चा करण्याचं ठरलेलं आहे. पुढच्या राजकीय रिपोर्टकडे. एकनाथ शिंदेंच्या महाकुंभ स्नानावरून ठाकरेंनी पुन्हा गद्दारीचा मुद्दा पुढे केला. ठाकरेंनी शिंदेंना कसं डिवचलंय, शिंदे महाकुंभात कुणाचं पाप धुवायला गेले होते आणि फडणवीस शिंदेंच्या मदतीला कसे धावले, पाहूयात या स्पेशल रिपोर्टमध्ये. डुबकी मारली तरी गद्दारच, ठाकरेंचा शिंदेंवर हल्लाबोल. महाकुंभात शिंदेंनी कुणाचं पाप धुतलं?
इकडे घ्यायचं, इकडे गद्दारी करायची, maharashtra ची गद्दारी करायची, 50 खोके घ्यायचे आणि तिकडे जाऊन डुबकी मारून आला म्हणजे कोणाचं पाप नाही धुतलं जात. गद्दारीचा शिक्का तसाच राहणार आहे, किती डुबक्या मारा.
ऐकलं? उद्धव ठाकरेंनी एकनाथ शिंदेना महाकुंभातील डुबकीवरून डिवचलंय. 50 खोके घेऊन गंगेत डुबकी मारली तर त्याचा काय फायदा, असं म्हणत उद्धव ठाकरेंनी शिंदेंवर हल्लाबोल केलाय. तर एकनाथ शिंदे आपल्या मंत्री आणि आमदारांसह महाकुंभ मेळ्यात स्नानासाठी गेले होते, त्यावरून ठाकरेंनी शिंदेंवर टीका केली. तर तुम्ही बाळासाहेब ठाकरे आणि शिवसेनेसोबत केलेल्या गद्दारीचं पाप धुण्यासाठी गंगेत डुबकी मारल्याचा पलटवार शिंदेंनी केलाय.
पण मी जाऊन नुसतं गंगेमध्ये स्नान करून आलो, इकडे 50 खोके घेतले आणि तिकडे डुबकी मारून आलो, उपयोग काय त्याचा? इकडे घ्यायचं, इकडे गद्दारी करायची, maharashtra ची गद्दारी करायची, 50 खोके घ्यायचे आणि तिकडे जाऊन डुबकी मारून आला म्हणजे कोणाचं पाप नाही धुतलं जात. गद्दारीचा शिक्का तसाच राहणार आहे, किती डुबक्या मारा.
बाळासाहेबांची शिवसेना आणि बाळासाहेबांचा धनुष्यबाण या बरोबर ज्यांनी बेईमानी केली, जे पाप केलं ते पाप धुण्यासाठी मी गेलो तिकडं असं म्हटलं पाहिजे त्यांनी. आणि म्हणून त्यांनी पाप केलं, बाळासाहेबांचे विचार गहाण ठेवण्याचं, गहाण टाकण्याचं, बाळासाहेबांचे विचार सोडण्याचं, धनुष्यबाण गहाण टाकण्याचं पाप केलं, शिवसैनिकांचं खच्चीकरण करण्याचं पाप केलं, ते पाप धुवायला मी तिथे गेलो.
उद्धव ठाकरेंच्या टीकेनंतर खुद्द मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे एकनाथ शिंदेंच्या मदतीला धावून आले.
हिंदू जीवन पद्धती ही त्या ठिकाणी प्रिय आहे. असे सगळे लोक कुंभमध्ये गेले, काही लोक नाही गेले, त्याची वेगळी कारणं असू शकतात. मी काही कोणी गेलं नाही म्हणून त्यांचं सनातनवर प्रेम नाही असं म्हणणार नाही, त्यांची आपली कारणं असतील. जे गेले त्यांचं प्रेम आहे असं आपण समजूया, केवळ दाखवण्याकरता गेले नाहीत असंही आपण समजू.
लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीनंतर आगामी महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ठाकरेंनी पुन्हा शिंदेंच्या गद्दारीचा मुद्दा उपस्थित केलाय. त्यामुळे विधानसभा निवडणुकीत फेल ठरलेला गद्दारीचा मुद्दा मुंबई महापालिका निवडणुकीत तरी ठाकरेंना तारणार का, याकडे लक्ष लागलंय. Bureau report, Saam TV news.
आता वळूया रामदास कदमांच्या टीकेकडे. माजी आमदार रामदास कदम यांनी उद्धव ठाकरेंना इशारा दिलाय. उद्धव ठाकरेंना राज्यातून उद्ध्वस्त केल्याशिवाय राहणार नाही असा घणाघात त्यांनी केलेला आहे.
उद्धव ठाकरेंनी अन्याय केला, ज्या पद्धतीने त्यांना संपवण्याचा प्रयत्न केला, ज्या पद्धतीने राजकारणात पूर्णपणे उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न केला, उद्धव ठाकरे आज पुन्हा एकदा सांगतोय, या maharashtra तून तुला उद्ध्वस्त नाही केला तर माझं नाव रामदास कदम नाही, हे देखील आज सांगतोय, हे देखील आज सांगतोय.
कदम यांच्या टीकेनंतर आता मुख्यमंत्र्यांच्या मिश्किल उत्तराकडे वळूया. राज्यात तीन प्रमुख पक्षांचं महायुतीचं सरकार आहे, भाजप, शिंदे सेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस. आणि या तिन्ही पक्षांचे प्रमुख नेते राज्याच्या महत्त्वाच्या खुर्चींवर विराजमान आहेत. त्यामुळे विविध विचारधारा असलेल्या तिन्ही पक्षातील या तिन्ही नेत्यांना एकमेकांशी डील करणं कठीण जात असेल का, असा प्रश्न साहजिकच उपस्थित केला जातो. आणि हाच प्रश्न मुख्यमंत्र्यांना विचारण्यात आला, त्यावर त्यांनी अत्यंत मिश्किल शब्दात उत्तर दिले.
Which people tend to be more sensitive? मतलब किनके साथ में डील करने में आपको प्रॉब्लम होता है, थाने के लोगों के साथ या बारामती के लोगों के साथ?
देखिए, ये सवाल आपने उनसे पूछना चाहिए, मुझे तो सब चलते हैं. उनको मेरे से डील करना ठीक है कि नहीं, ये that they can tell, but I am okay with Thane, I am okay with Baramati, I am okay with anybody.
मुख्यमंत्र्यांच्या मिश्किल उत्तरानंतर आता पुढची बातमी आहे बीड जिल्ह्यातून. सरपंच हत्या प्रकरणात नवा ट्विस्ट आलाय. मकोकातील आरोपी वाल्मिक कराडला तुरुंगात स्पेशल ट्रीटमेंट मिळत असल्याचा आरोप करण्यात आला आणि हा आरोप कुणी केला आहे, विरोधकांनी नेमकी काय मागणी केली आहे, पाहूयात या स्पेशल रिपोर्टमध्ये.
वाल्मिक कराडला VIP treatment, Deshmukh कुटुंबीय करणार CCTV फुटेजची मागणी. पोलीस अधिकाऱ्यांकडून कराडची बडदास्त. सरपंच हत्या प्रकरणातील संशयित आरोपी वाल्मिक कराड मकोकाच्या गुन्ह्यात तुरुंगात आहे. मात्र तुरुंगातच वाल्मिक कराडची शाही बडदास्त ठेवली जात असल्याचा आरोप करण्यात आलाय. त्यामुळे देशमुख कुटुंबीय आक्रमक झालाय. प्रशासनाकडे जेलच्या CCTVची मागणी करणार असल्याचं देशमुख कुटुंबियांनी सांगितलंय.
VIP treatment दिली जात असेल किंवा सगळ्या आरोपींसोबत त्याला सारखा तिथं म्हणजे वागणूक दिली नसेल, म्हणजे दिली जात नसेल, तर सरळ सरळ एक विषय आहे की त्या आरोपींना मध्ये न ठेवता जेलमध्ये एखाद्या रेस्ट हाऊसमध्ये किंवा एखादा फ्लॅट करून त्यांना ठेवून जरी तिथं पुढचं खटला चालू दिला तरी काय हरकत आहे मग.
कराड हा धनुभाऊचा माणूस आहे असं म्हणत विजय वडेट्टीवारांनी मात्र धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याचीच मागणी केली आहे. तर अंजली दमानिया यांनी कराडचे निकटवर्ती असलेल्या पोलिसांची यादी सांगत सरकारवर निशाणा साधलाय.
आता धनुभाऊचा सोबती आहे तर त्याला तर यापेक्षा मोठी चांगलं मिळत असेल, खाऊन घेऊन चिकन मटन जो पाहिजे ते व्यवस्था असेल. त्यामुळे हे जर देशमुख कुटुंबांना लक्षात आलं असेल तर police जर निपक्ष असेल, पोलिसांची भूमिका प्रामाणिक असेल, त्याला कुठलीही VIP treatment नसेल तर CCTV footage द्यावं, त्यांची मागणी पूर्ण करावी. अन्यथा वाल्मिक कराडला धनंजय मुंडे मंत्रिमंडळात आहेत तोपर्यंत तो VIPच आहे असं समजून police त्याला मदत करत राहतील.
ते ज्ञानेश्वर डोईफोडे नावाचे अधिकारी आहेत, कृष्णा ढाकणे नावाचे अधिकारी आहेत, एक सुधाकर मुंडे नावाचे अधिकारी आहेत. त्यांनी व्यवस्थित बडदस्त ठेवली आहे. CCTV हवा तवा ऑफ केला जातोय, ऑन केला जातोय. त्याला जेलमध्ये आत काय बाहेर काय. म्हणूनच आज सकाळपासून मी म्हणते की त्याच्यापेक्षा त्यांना घरीच ठेवा, चांगल्या AC मध्ये राहू दे आणि चौकशी करा तुम्हाला हवी ती.
सरपंच हत्या प्रकरणात SITनं वाल्मिक कराडसह इतर आरोपींवर 1400 पानांचं आरोपपत्र दाखल केलंय. मात्र कराडची शाही बडदास्त ठेवली जात असल्याच्या आरोपामुळे कराडला इतर जिल्ह्याच्या तुरुंगात हलवलं जाणार का आणि वाल्मिकला VIP treatment देणाऱ्या अधिकाऱ्यांची चौकशी होणार का याकडेच लक्ष लागलंय. योगेश काशीदसह ब्युरो रिपोर्ट, Saam TV, Beed.
एकीकडे कराडला जेलमध्ये VIP treatment मिळते, दुसरीकडे धनंजय देशमुखांनी खळबळजनक दावा केलाय. मला हत्या प्रकरणात आरोपींची संख्या ही 100 आहे असं धनंजय देशमुख यांचा दावा आहे. 3 ते 4 दिवसामध्ये गोपनीय गोष्टी उघड करू असा इशारा देखील धनंजय देशमुखांनी दिलेला आहे. धनंजय देशमुखांच्या या दाव्यानं खळबळ उडालेली आहे. संतोष देशमुखांचे बंधू धनंजय देशमुखांचं म्हणणं आहे की संतोष देशमुख हत्या प्रकरणात 100 आरोपी आहेत.
याच्यामध्ये सर्व 100च्या वर लोक असणार आहेत. कारण का ह्याच्यामध्ये अजून एक काही गोष्टीचं इन्व्हेस्टिगेशन होणार आहे, ते तुम्हाला अवघ्या एक 4 ते 5 दिवसामध्ये येणार आहे. म्हणजे 7 मार्च किंवा 9 मार्चच्या अगोदर या सगळ्या गोष्टी कळत्यान.
देशमुखांच्या दाव्यानंतर आता मनोज जरांगेंच्या आरोपांकडे वळूया. संतोष देशमुख प्रकरणात सरकारी वकील म्हणून उज्ज्वल निकमांची नियुक्ती करण्यात आली आहे. मात्र लगेच चार्जशीट दाखल झाल्यामुळे आता कोणी सहआरोपी होणार नाहीत असा आरोप मनोज जरांगे पाटलांनी केलाय. म्हणजे सरकारनं बरोबर त्यांचे गुंड मित्र वाचवल्याचा घणाघात जरांगेंनी केलाय.
माझा विषय हा संतोष भैयाला न्याय कसा मिळेल हा विषय. आता हे 20 वर्षाचे आहेत का त्यांचे 30 वर्षाचे आहेत, यापेक्षा संतोष भैयाच्या न्यायाचं काय आणि प्रकरणाचं काय झालं? काय झालं बरं का, ते प्रकरण इतक्या पद्धतशीरपणे हाताळण्यात आलं की ते पद्धतशीरपणे त्या प्रकरणाचा कार्यक्रमच केला पद्धतशीरपणे, म्हणजे विल्हेवाट लावलेली त्या प्रकरणाची.